माझी भूमिका अशी आहे की सभासद या पतसंस्थेचे मालक म्हणून काम करण्याची या पॅनलनं सांगितलेलं आहे आणि आतापर्यंत गेल्या 14 वर्षापासून या पतसंस्थेमध्ये बरेचसे जण, आता माझाच पॅनल होता, तर ते का व्यवस्थित काम करत आहेत, तर त्याच्यासाठी सर्व सभासदांनी यांना साथ द्यावी आणि भरघोस मताने निवडून आणावं.
प्रमुख बाबुराव पुजरवाड मित्रमंडळ पॅनलचा आज या ठिकाणी श्री अविनाशराव देशमुख यांच्या शुभ हस्ते गणपतीची आरती करून या ठिकाणी शुभारंभ केला प्रचाराचा आणि अविनाशराव देशमुख यांच्याच नेतृत्वाखाली बाबुराव पुजरवाड अविनाशराव देशमुख मित्रमंडळ पॅनलची आपण ही निवडणूक लढवत आहोत. आणि म्हणून या पतसंस्थेमध्ये आदरणीय अमृतराव शिंदे पाटील, जीवनराव कांबळे, व्ही बी कांबळे आणि त्यांचे सर्व सहकारी, ग्रामसेवक, लेखा कर्मचारी संघटनेचे मिनाजभाई, चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना, महिला संघटना या सर्वांच्याच वतीनं जिल्हा परिषद कर्मचारी तांत्रिक मधुकरराव मुंगल, गुलाबराव वडजे यांच्या सर्वांच्याच उपस्थितीमध्ये संघ या ग्रामसेवक संघ मिरजकर, संजयराव मिरजकर यांचा संघ हे सर्वच आपल्या जिल्हा परिषद या अविनाशराव देशमुख बाबुराव पुजरवाड मित्रमंडळ पॅनलच्या सोबत आहेत आणि कर्मचाऱ्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून काम करण्यासाठी हा पॅनल पूर्णपणे सक्षम ताकदीनं या ठिकाणी अविनाशरावच्या नेतृत्वाखाली लढणार आहे. आणि मी आज तुम्हाला सांगतो की 15च्या 15 जागा ह्या अतिशय जास्त फरकाच्या मतानं या निवडून येतील, लीडनं निवडून येतील अशा प्रकारचा या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो आणि उद्यापासून आम्ही प्रचाराला सुरुवात करत आहोत.
जिल्हा परिषद पतसंस्था नांदेडच्या निवडणूक 2024 आपलं 2025च्या अनुषंगाने आज आदरणीय अविनाशजीराव देशमुख, बाबूरावजी पुजरवाड, अमृतजी शिंदे, माधवसिंग चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली जे पॅनल तयार करण्यात आलं आहे त्याचा शुभारंभ आज सत्यगणपती दाभड येथे करण्यात आला. या अनुषंगाने जिल्हा परिषद पतसंस्थेच्या अनुषंगाने आज आता यापुढे पूर्ण जिल्हाभर आम्ही पूर्ण जिल्हा आम्ही पिंजून काढू आणि जास्तीत जास्त 15च्या 15 संचालक कसे निवडून येतील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि जे सभासदांना आम्ही जे आश्वासने आम्ही जाहीरनामा प्रसिद्ध करू त्या अनुषंगाने आम्ही पूर्ण जबाबदारीने ते पार पाडू. धन्यवाद.